परवा जो लेंडी प्रकल्पाच्या अंतर्गत मुखेड तालुक्यात जी 7-8 गावं भीषण टंचाईने, भीषण अतिवृष्टीने जी माणसं वाहून गेली, त्याबद्दल लोकांचं म्हणणं कार्यकारी अभियंता तिडके यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला जावा, लोकांचं पुनर्वसन केलं जावं. पोलीस DIG Shahaji Umap त्यांची यंत्रणा, महसूल विभाग, रोटरी क्लब, तृतीयपंथी यांच्यासह अनेक जण या ठिकाणी मदत कार्यात मग्न आहेत. पण लोकांचं एकच म्हणणं आहे, बेजबाबदार पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता तिडके यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. नेमकं ऐका कोण कोण काय काय म्हणतंय. धन्यवाद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
मी आता हसनाळ्याला आलो. तत्पूर्वी आमच्या हदगाव हिमायतनगर तालुक्यातील 6-7 खेड्याला भेट दिलो. परंतु हसनाळ्याची जी घटना आहे अत्यंत दुर्दैवी आहे आणि इथल्या मोजकोर अधिकाऱ्यामुळे ही घटना घडलेली आहे. तो मोजकोर अधिकारी म्हणजे जे तो कार्यकारी अभियंता आहे तिडके नावाचा, तो कोणा आमदाराला भीत नाही ना लोकप्रतिनिधीला कुठला भीत नाही. त्या लोकांना सांगण्यात आलं होतं 5 मेला की बाबा 30% धरण भरल, 30%वर भरणार नाही. कुठलीही शेतकऱ्याला किंवा प्रकल्पग्रस्तांना जाण्याचं भाडं दिलं नाही किंवा कुठलीच काही न करता काल अचानकपणे जे पाऊस पाणी जास्त झालं आणि धरणाचं पाणी घुसलं, त्याला कारणीभूत स्थानिक लोकप्रतिनिधी आणि तो कार्यकारी अभियंता तिडके व जलसंपदा विभागात सर्वच नैतिक जबाबदारी समजून राधाकृष्ण विखे पाटील यांनी राजीनामा द्यावा. कारण का या ठिकाणी आजचे जे 5 बळी गेलेत त्या बळी जाण्याचा पाठीमागचा खरा आता बळी नाही तर हे हत्या आहे. त्या प्रकल्पाचे तिडके हे अधिकारी रोज या ठिकाणी 3 वर्षात बदली होत असते, त्याची 5 वर्षात बदली झाली नाही. त्याच्या हातावर ती 1.5 कोटी 1500 कोटी रुपये, 15,000 का 1500 2500 कोटी रुपयाचं काम पूर्ण त्याच्या हातावर होते आणि 5-5 वर्ष अशा अधिकाऱ्याच्या बदल्या होत नाहीत. त्या अधिकाऱ्याच्या पाठीमागे कोण आहे, त्या अधिकाऱ्याच्या पाठीमागे कोणाचा वरधास आहे हे देखील शोधणं गरजेचं आहे. परंतु नैतिक जबाबदारी समजून सरकारने तात्काळ राधाकृष्ण विखे पाटील यांचा राजीनामा घ्यावा, कारण का त्याला आज 3 दिवस या ठिकाणी उलटून गेले, त्या लाज वाटायला पाहिजे या ठिकाणी येऊन इथली काय परिस्थिती आहे. आज आपण लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणतो, आपण मीडियाचे प्रमुख आहात, आपण एका पेपर संपादक आहात, आपण आलात तर त्याला यावं असं वाटलं नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की याची मस्करी हे जाणीवपूर्वक शेतकऱ्यांना जिरवण्यासाठी आहे काय, हे देखील आम्हाला या ठिकाणी लक्षात येते की शेतकऱ्याच्या विरोधात हे सरकार आहे, परंतु जाणीवपूर्वक हे ज्या धरणाचं गरज नसताना किंवा गळभरणी करायची गरज नसताना जाणीवपूर्वक स्वतःच्या स्वार्थासाठी लोकप्रतिनिधींनी अधिकाऱ्याला हाताशी धरून जिल्हाधिकाऱ्यांची दिशाभूल करून त्या ठिकाणी गळभरणी केली. खऱ्या अर्थानं गळभरणी करायची गरज नसताना केलेली आहे. तर हे 5 झालेले 5 या ठिकाणी आपले बांधव माता भगिनी त्या ठिकाणी ज्यांचे दगावल्यात ते खऱ्या अर्थानं हे यांनी या सरकारने या अधिकाऱ्यांनी खून केला, आमचं डायरेक्ट म्हणणं आहे.
त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा.
या समाज अधिकाऱ्यावर ती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि जिल्हाधिकारी यांची देखील चौकशी करण्यात यावी अशी आमची मागणी.
हसनाचा रहिवासी, हसना प्रमुखचा.
उद्योग काय करता?
उद्योग मी समाज ब्रिगेडचा चालू तालुका अध्यक्ष आहे आणि व्यवसायामध्ये शेती आहे.
बरं, चालेल. काय म्हणजे दोष कुणाला देता तुम्ही ह्या सगळ्या घटनाचा?
ह्या सर्व घटनाचा दोष मी लेणी प्रकल्पाचे जे अधिकारी आहेत, कार्यकारी अभियंता तिडके साहेब म्हणून, त्यांनी सांगितले होते की 20% धरण भरणार आणि 20% धरण भरल्यानंतर गावच्या खालच्या साईडला पाणी येत होतं. तर जे बॉर्डर 100% जी आम्हाला आखून दिलेली आहे त्या 100% बॉर्डर क्रॉस करून पाणी पुढे आले. म्हणजे तळ भरल्यानंतर जेवढं पाणी राहील, लेंडी प्रकल्प जेवढा पूर्ण झाल्यानंतर पाणी राहील, त्याच्या वरी बॉर्डर क्रॉस करून पाणी आलंय. तर हा गुन्हा सदोष मनुष्याचा गुन्हा दाखल तिडके साहेबावर करावा ही आमची गावकऱ्याची मागणी आहे.
तुम्ही तसे निवेदन वगैरे दिलेत का?
नाही, आता जे 5 माणसं वारलेले आहेत आमच्या गावातले, म्हणजे जे पाण्यामध्ये डुबून मेले आहेत, त्याच 5 व्यक्तीच्या घरचे जाऊन उद्याला जाऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहेत.
मी दत्ता पाटील, माळेगावी गोजेगावकर. या ठिकाणी जेही झालं ते अत्यंत फार दुःखद घटना आहे. या ठिकाणी जे धरणाचं काम झालं ते तिडके साहेब यांच्या सर्व दुर्लक्षामुळं सर्व झाले आहे असं सर्व या लेंडी धरणातील बाधित कुटुंबाच्या व्यथा आहेत. तरी शासनाकडून ज्याही मदत मिळतील त्या मदत लवकरात लवकर या सर्व धरणातील जे कुटुंबाचे जे नुकसान झालं त्यांना वेळोवेळी मदत करावी अशी आमची मराठवाडा नेताच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आमची मागणी आहे. साहेब, आपल्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब, शोषित, वंचित, पीडित लोकांना न्याय मिळावा ही तुमच्याकडून व्यापक अपेक्षा आहे साहेब.
सगळंच शेत गेलं, शिवार गेला.
मदत काही मिळाली का?
काहीच नाही अजून.
हे काय?
आता भेटले बघा. हा, आता भेटले.
संस्थेवाले आणून दिले साहेब.
हा, आता दिले. आता अजून काहीच आलं नाही शासनाचं.
शासनाचे रोटरी क्लबचं
फक्त तांदूळ आले.
जेवण तेवढं आहे साहेब, जेवण फिवण सगळं आहे आम्हाला. हा, हे आहे, सगळं चालू आहे.
नमस्कार, मी फरीदा शहानूर बकश, नांदेड जिल्ह्याहून. आणि हे गावाची अशी परिस्थिती आम्हाला कळली म्हणून आम्ही इथं मदत करायला आले. आमच्या समाजातर्फे नांदेड किन्नर समाज सगळं इथं उपस्थित आहे. आणि मी रहिवाशी नरसी जिगाडा गाव आहे, तिथं राहते मी. आणि आम्ही मदत घेऊन आलेली आहे इथं आणि लोकांना लाभ पण भेटत आहे याचा.
काय काय मदत देताय तुम्ही?
बेडशीट वाटले, खिचडी, पाणी पाकिट आणि 500, जवळपास 500 बेडशीट आणले होते पांघरायला.
तुम्ही किती किन्नर आलात इथं?
आम्ही 10-12 जण आहेत. आमच्या नांदेड आश्रमवरून आम्ही मदत घेऊन आलेली आहे इथं. नमस्कार.
तुमचं काय काय नुकसान झालं?
माझं पूर्ण 5 गिरण्या नुकसान झाले. 5 गिरण्या, मशिनरी, पिठाची, डाळीची, मिरच्याची, मिरची कांडप सगळं नुकसान झालं.
5
एवढी ज्वारी झाली की हे गहू नुकसान झाले पूर्ण, हे नास नुकसान माझं झाले पूर्ण. हे पूर्ण माझं नुकसान झालं हे.
तुमचं घर कुठं होतं अगोदर?
गावामध्ये होतं.
नमस्कार. ह्या परिसरामध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली की आमच्या आसपासच्या रोटरी क्लबचे सर्व सदस्य, रोटरी क्लब मुखेड असेल, रोटरी क्लब उदगीर सेंट्रल असेल, रोटरी क्लब नांदेड असेल, रोटरी क्लब नांदेड नंदीग्राम असेल, तिथले सर्व सदस्य इथे आले, तात्काळ आले. त्यांनी इथं जी काही आपत्कालीन मदत होती सुरुवातीला ती मदत केली आणि त्यानंतर इथे नेमकी काय गरज आहे ही पाहून इथे सर्व पुरामुळे इथे सर्व कुटुंब, घर हे सगळे डिस्टर्ब झालेले आहे इथली जीवन व्यवस्था. त्यामुळे त्यांनी इथे लगेच त्यांच्यासाठी रोज इथे एक कम्युनिटी किचनची सुरुवात केली आणि त्या ठिकाणी सर्वांना चांगलं ताजं सकस आहार इथून पुरवायचं काम इथे बसवराज शिवपूजेच्या नेतृत्वामध्ये इथल्या मुखेडच्या सदस्यांनी चालू केलं. त्याचसोबत इथे जी काही डिस्ट्रिक्टमधनं सगळ्या बाजूने आता किल्लारीवरनं येत आहे किंवा उदगीरवरनं येत आहे, ज्या ज्या लोकांना जी जी मदत पाहिजे आहे अशी मदत ते या ठिकाणी आणून इथल्या गावकरी मंडळींची मदत घेऊन सुयोग्य हातांमध्ये ती मदत पोहोचेल याच्यासाठी सर्वजण दिवसरात्र प्रयत्न करत आहेत. मला कौतुक वाटतंय की अशा अडचणीच्या प्रसंगी कुठलीही अपेक्षा न ठेवता ही आपत्ती आपल्यावरती आहे असं समजून रोटरियन अतिशय तत्परतेने आणि उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आले आणि ते सगळेजण जी आवश्यक जी काही आहे त्या पद्धतीने मदत, साड्या असतील किंवा ब्लँकेट असेल किंवा जीवनावश्यक अशा सगळ्या लागणाऱ्या वस्तू इथे पुरवून केवळ इथपर्यंत न थांबता त्यांचं संपूर्ण पुनर्वसन होईपर्यंत जी जी आवश्यकता असणार आहे त्या सगळ्या गोष्टीसाठी काम करण्याची सिद्धता रोटरियन दाखवत आहेत. हे पाहून खूप आनंद होत आहे.
3 दिवसापासून अन्नछत्र चालू,
धन्यवाद.
रोटरियन गव्हर्नर म्हणून मला वाटतं एक महिनाही झाला नाही, ही पहिली घटना आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला मदतीला धावून जावं लागत आहे.
3 दिवसापासून अन्नछत्र चालू.
तुम्हाला हे कळल्यानंतर तुम्ही नांदेड, नंदीग्राम, उदगीर, कोणत्या कोणत्या मुखेड रोटरी क्लबशी संपर्क साधला आणि काय काय आतापर्यंत काय दिलं आणि भविष्यात काय नियोजन आहे?
नाही, ही जेव्हा बातमी कळाली आणि आम्ही संपर्क करायच्या अगोदर ह्या मुखेड असेल, उदगीर असेल, नांदेड असेल, या परिसर नांदेड नंदीग्राम असतील, या परिसरातले सदस्य सर्व सदस्य उत्स्फूर्तपणे स्वतःहून या ठिकाणी आले आणि इथे जी काही आवश्यक मदत आहे, इथे बरेचशी पडझड किंवा नुकसान, जनावरांचं निधन ह्या ठिकाणी झालेलं होतं, त्या ठिकाणी जी काही व्यवस्था आहे त्या सगळ्या गोष्टी त्यांनी चालू केल्या. अगदी 3 दिवसापासून अखंडितपणे या ठिकाणी अन्नछत्र चालू असल्यासारखं या ठिकाणी आपण करत आहोत आणि जे जे काही आवश्यकता जशा जशा इथनं गावकऱ्यांकडनं गरज लागत आहे असं मागणी होत आहे ती प्रत्येक गरज पुरवण्याचा रोटरियन प्रयत्न करत आहेत. आत्ता इथे आलेला असताना आत्ताच किल्लारीहून एक गाडी पूर्ण साहित्यांचं किट घेऊन, वेगवेगळ्या जीवनावश्यक वस्तूंचं साहित्याचं किट घेऊन या ठिकाणी येत आहे. उदगीरची मंडळी तर या ठिकाणी 20 एक मंडळी या ठिकाणी सर्व साहित्य वाटप आणि मदतीसाठी आलेली आहेत. नांदेड नंदीग्रामच्या महिला रोटेरियन सदस्य पण या ठिकाणी आलेले आहेत आणि हे पाहून खूप समाधान वाटत आहे, कौतुक वाटत आहे.
आज मुखेड तालुका हसनाळा ह्या भागामध्ये पूरग्रस्त झालेल्या लोकांना भेटण्यासाठी आज दुपारी मुखेड शहरातील काही प्रमुख नागरिकांना घेऊन आज मी दुपारी आलो. इथं आल्यानंतर इथली परिस्थिती पाहिल्यानंतर फार वाईट परिस्थिती झालेली आहे. तरीसुद्धा इथला नांदेड जिल्हा आणि मुखेड तालुक्यातल्या अनेक लोकांनी, त्यातल्या शिवपूजे बसवराजसारखे एक रोटरियन आणि एक सराफा असोसिएशनचे अनेक लोकांनी एकत्रित येऊन गेल्या 3 दिवस एक प्रकारचे लंगर म्हणजे अन्नक्षेत्र इथं सुरुवात केलं. अनेक लोकांना सकाळीचा पासून संध्याकाळपर्यंत 3 टाईमचं जेवणाची व्यवस्था, चहा पाण्याची व्यवस्थासुद्धा त्यांनी करण्यात आलं. आणि अनेक आज रोटरियन असेल, संपूर्ण मुखेड तालुका, नांदेड जिल्हा नव्हे महाराष्ट्रातील लोकांनी इथल्या जी काही परिस्थिती पाहिल्यानंतर सर्वांनी त्यांची त्यांच्या परीनं इथं मदत करण्यासाठी धावून येत आहेत. म्हणून ह्या प्रसंगामध्ये Marathwada Neta रामेश्वर यांनी सुद्धा आज लातूरवरून इथं आलेले आहेत. तर ह्या प्रसंगामध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या तमाम लोकांना, नागरिकांना मी आवाहन करतो, तुम्ही इथं येणाऱ्या काळामध्ये काही मदत लागत असेल तर सर्वांनी आपल्या आपल्या परीनं मदत करावा. अजून किमान 10 ते 15 दिवस इथली परिस्थिती अजून काही सुधारणा होण्यासारखं नाही.
म्हणून 10-15 दिवसही सुद्धा आपलं आपलं परीने यावं. इथल्या लोकांना काय गरज आहे त्या गरजूंना गरजू असं वस्तू सर्वांनी आणून इथं आपल्याला परीने मदत करावी अशी या ठिकाणी आवाहन करतो.
या गावामध्ये जे मोठी आपत्ती आलेली आहे, जे पूर आलेलं आहे लेंडी धरणाच्यामुळं, तर या गावातल्या लोकांना खूप म्हणजे भयानक यातना होत आहेत. असं बघितल्यानंतर रोटरी क्लबनं आवाहन केलं की जास्तीत जास्त लोकांनी मदत करावं. त्याप्रमाणे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर आमचे सुधीर लातुरे सर यांनी सांगितल्याप्रमाणे इथं पूर्ण जिल्ह्यातून प्रत्येक रोटरीयांनी काही ना काही हातभार करून एक निधी जमवला, ते डिस्ट्रिक्ट फंडमध्ये जमा करून आता प्रत्येकांना एक एक किट, जे काही इथं जीवनावश्यक वस्तू आहेत या गरजू लोकांना इथं वाटप करायचं काम चालू आहे. इथं 2-3 दिवसापासून आमचे मित्र शिवाजी बसवराज शिवपूजे यांनी जेवू घालत आहेत गोरगरिबांना. अतिशय त्यांना हार्ड म्हणजे धान्याची किट न वाटता त्यांना प्रत्यक्ष शिजवून, त्यांचं चूलच नाही, त्यांचं सिलेंडरच नाही, त्या लोकांना त्यांना शिजवून इथं अन्न खाऊ घालत आहेत. आणि आमचे सुधीर लातुरे सर यांच्या आव्हानाला प्रत्येक रोटरीनं दाद देऊन इथं पूर्ण जिल्ह्यातून रोटरी डिस्ट्रिक्ट 3132मधून अनेक जीवनावश्यक वस्तूचे किट वगैरे आता आज संभाजीनगरहून हे काही पाठवलेत, आज DGने काही घेऊन आलेत, ब्लँकेट्स म्हणा, औषधी उपचार म्हणा किंवा जीवनावश्यक वस्तूंचं सर्वांचं इथं मदत पाठवत आहेत.
तुम्हारा नाम तो बोल सकते ना?
आमचे अध्यक्ष मितेश मालीवाल यांनी पुढाकार घेऊन आज आम्ही 100 ब्लँकेट्स आणले इथं आणि फरसाण आणि चहा आणि पाणी बॉटल्स वगैरे इथं देण्याचं काम चालू आहे.
मितेश मालीवाल
तुमचं नाव सर?
माझं नाव उमेश गरुडकर, मी नांदेडचा रोटरी क्लबचा मेंबर आहे. अजून आमच्यासोबत काही दानशूर व्यक्ती आहेत, त्यांनी लाख 2 लाख असंच आम्हाला दिलेलं आहे, पण आमचं नाव घेऊ नका असं सांगितलं त्यांनी. त्यांचं पण इथं अन्नदान चालू आहे. ते एक आम्हाला खूप आनंदाची गोष्ट वाटते, कारण काही काही लोक असं आनंदानं डोनेट करत असतात आणि तुम्ही सेवा करा बाबा म्हणत असतात.